नमस्कार, AVP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज बऱ्याच दिवसानंतर लाईव्ह व्हिडिओमध्ये बोलत आहे. गेल्या काही दिवसापासून आपण व्हिडिओ बनवत होतो आणि त्यानंतर मग आपण विविध पिक्चरच्या माध्यमातून, फोटोजच्या माध्यमातून बातम्या असतील किंवा व्हिडिओ असतील हे यूट्यूबवरती टाकत होतो. आज पुन्हा एकदा नव्याने लाईव्ह येण्याच्या मागचं कारण किंवा लाईव्ह व्हिडिओ समोर येऊन बोलण्याच्या मागचं कारण असं आहे की गेल्या वर्षभरापासून आपण AVP मराठीच्या माध्यमातून विविध गोष्टींवरती भाष्य करत असतो किंवा विविध विषयाला वाचा फोडण्यासाठी काम करत आलेलो आहे. आज आपल्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आणि तुम्ही सर्वांनी व्हिडिओ बघून जो काही रिस्पॉन्स दिला त्या माध्यमातून आज आपण कुठेतरी या सोशल मीडियाच्या क्षेत्रामध्ये यूट्यूबसारख्या प्लॅटफॉर्मवरती आपण आपलं काहीतरी अस्तित्व तयार केलेलं आहे. आणि हे अस्तित्व तयार करत असताना तुम्ही सगळ्यांनी जे काही प्रेम दिलं त्या प्रेमामुळेच हे मला आज या ठिकाणी शक्य झालेलं आहे. असो, आज महत्त्वाचा मुद्दा असा आहे की हे काम करत असताना तुम्ही जो काही प्रचंड प्रतिसाद देत आहात त्यामुळे मला नक्कीच प्रेरणा मिळते. त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद देतो आणि तुम्ही असेच प्रेम करत राहाल ही अपेक्षा ठेवतो. येणाऱ्या काळामध्ये विविध कार्यक्रम असतील की ज्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण संपूर्ण कार्यक्रम तुम्हाला घरी बसल्या पाहता येतील, यासाठी आपण लाईव्हच्या माध्यमातून ते सुद्धा अवेलेबल करून देणार आहे आणि आपला हा प्रवास असाच चालू राहणार आहे. येणाऱ्या काळात काही नवीन कन्सेप्ट आहेत आणि नक्कीच अशाच पद्धतीने पुन्हा एकदा लाईव्ह येऊन विविध कन्सेप्टवरती मी माझं मत स्पष्ट मांडणार आहे आणि विविध राजकीय घडामोडी ज्या काही चालू आहेत त्या संदर्भातही ज्या पद्धतीने मी आधी पहिले बोलत होतो त्याच पद्धतीने मी आता पुन्हा एकदा बोलणार आहे आणि माझी अपेक्षा आहे की तुम्ही सुद्धा सगळे मला भरभरून प्रेम देणार आणि आपल्या चॅनलला पुढे जाण्यासाठी मदत करणार. धन्यवाद.